महाराष्ट्राचा राजकीय शिमगा जो चालू आहे, जी चिखलफेक, जी धुलवड चालू आहे, यामध्ये केवळ नैतिकतेचे नियम एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि या देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपाला लागू नाही आहे. ते फक्त आणि फक्त या राजकीय नैतिकता पाळण्याचा ठेका हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच आहे असं एकंदरीतरित्या दिसून येत आहे. म्हणजे या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची राजकीय नैतिकता नेमकी कुठे हरवली आहे? का त्यांना या पुरोगामी महाराष्ट्राच्या राजकीय नैतिकतेचे, या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचे नियम त्यांना लागू होत नाहीत, ते या नियमाला अपवाद ठरतात. म्हणजे एकंदरीतरित्या जे काही प्रकरणं घडून आली आहेत आजवर, ती भ्रष्टाचाराची असोत, बेताल बडबड करणारी असोत किंवा मारामाऱ्याची असोत किंवा सरकारवर कुणावर आक्षेप घेणारी असोत, म्हणजे जेवढी काही प्रकरणं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची बाहेर आली ती एकाही प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेंनी नैतिकता दाखवलेली नाही. आणि तीच गत या देवेंद्र फडणवीसांची आहे. त्यांनी सुद्धा पडळकरांच्या बाबतीत फक्त सर्व आमदार माजलेत, या पलीकडं भाजपच्या कोणत्याही, म्हणजे आता विखे पाटलांवर जे काही मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे शेतकऱ्यांच्या नावावर कारखान्यानं कर्ज उचलली ते काही प्रकरण होतं, ते नैतिकतेमध्ये बसत होतं शंभर टक्के. ते राजकीय आणि जी काही भाजपची संस्कृती आहे त्या नैतिकतेमध्ये बसणारं ते प्रकरण होतं. पडळकर असतील, सदाभाऊ खोत असतील, हे राणा दापन दे जुडी असेल ती, या ही जी लोक आहेत ही यांना कोणतीही महाराष्ट्राची म्हणजे राजकीय संस्कृती लागू पडत नाही. विचार करून पहा की संजय गायकवाड हे बनियन आणि लुंगीवर एका कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला फायटिंग करतात, त्याला ठोसे मारतात, त्याला जमिनीवर पाडतात. म्हणजे अगदी बनियन लुंगीवर हा असणारा योद्धा मल्ल, आणि तो पुन्हा जाहीरपणे सांगतो की मी खरंच फायटिंग शिकलेला माणूस आहे. तोच व्यक्ती मागच्या वेळेस तो म्हणाला की या राज्यामध्ये सगळ्यात भ्रष्ट खातं कोणतं असेल तर हे गृह खातं आहे आणि पोलीस हे चोराचे साथीदार आहेत असं सुद्धा म्हणाला होता. देवेंद्र फडणवीसांनी तेव्हाही त्यांना म्हणले, एकनाथ शिंदे यांच्याकडून त्यांना कडक अशा शब्दात समज दिली जाईल. पण नैतिकतेचे नियम काय असतील ते त्यांना लागू पडले का? एकनाथ शिंदेंना ते लागू पडतात का? त्यांच्या सेनेला लागू पडले का? संजय राठोड हे कुठे नाही, तो कुठे नाही आहेत. संजय राठोडचे महिलाविषयक प्रकरणं पाठीमागची, पुन्हा नंतर त्यांच्या खात्याच्या संदर्भामधली प्रकरणं, म्हणजे भ्रष्टाचाराची असोत की कोणती, त्यांनी केवळ एक धमकी दिली हो एकनाथ शिंदेंना की माझे आणखीनही उद्धव ठाकरेंशी माझं बोलणं चालू आहे. म्हणजे त्यांना जर तुम्ही माझ्यावर कारवाई केली तर मी आणखीनही उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतो, ही धमकी एकनाथ शिंदेला बरोबर लागू पडली की काय काय नो, त्याखाली ती एकनाथ शिंदेच्या सेनेची जी नैतिकता आहे किंवा एकनाथ शिंदेची राजकीय नैतिकता आहे ती कुठंतरी गुदमरून मेली की काय काय माहिती. कारण ते नापास झाले होते म्हणे, ते जी परीक्षा घेतल्या ना मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या परीक्षा घेतल्या आणि त्याच्यामध्ये हे राठोड नापास झाले होते म्हणे, आणि मग त्यामुळं त्यांच्यावर कारवाई होईल का काही होईल, म्हणजे कोणत्याही प्रकरणामध्ये संजय राठोडांवरती कोणतेही नैतिकतेचे नियम म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेवर लागू पडत नाही आहेत. संजय शिरसाट कोणकोणत्या प्रकरणामध्ये आहेत? हॉटेलचं प्रकरण आलं त्यांचं, त्यांच्या मुलाचं प्रकरण आलं, शेंद्रा एम I D C मध्ये त्यांनी भूखंड लाटला म्हणून बातम्या आल्या, त्यात काय सत्य, त्यांच्या पुन्हा बॅगा पैशानं भरलेल्या बॅगाचे व्हिडिओ समाज माध्यमावर झळकले, तेही अगदी शाणमध्ये ते त्यांच्या घरामध्ये बसलेले दिसून आले. मग तेच संजय शिरसाट जे काही म्हणाले होते की सरकार सुद्धा म्हणजे आम माझं हे सामाजिक न्याय खातंच बंद करून टाका म्हणाले होते. म्हणजे ही वक्तव्य कुठेतरी देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला बदनाम करणारी नाहीत, ती राजकीय नैतिकतेमध्ये बसणारी आहे. आता हे म्हणजे बघा, संजय शिरसाट आहेत, संजय गायकवाड आहेत, संजय राठोड आहेत, आणि मग ही प्रकरणं एवढी असताना सुद्धा म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेला ही नैतिकता लागू पडत नाही. परंतु धनंजय मुंडेंचं प्रकरण त्यामध्ये राजीनामा घ्यावाच असं ते प्रकरण होतं, हरकत नाही, घ्यायलाच पाहिजे होता, राजकीय नैतिकता आहे. परंतु त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल नाही आहे त्यांच्यावर, तरी त्यांनी राजीनामा दिला, घेतला, आणखीनही त्यांची चौकशी होत नाही म्हणतायत की जे खुनाच्या प्रकरणाची चौकशी झाली, परंतु खंडणीचं प्रकरण जे सुरेश धस म्हणाले होते की परळीच्या बंगल्यावर बोलणी ठरली, मग त्या बोलणीमध्ये तीन कोटीच्या दोन कोण दोन कोटी का ते काय जे कोटी ते सरकारी बंगला धनंजय मुंडेंचा मुंबईमधला त्यावर ठरले, त्यावर खंडणीचं प्रकरण चौकशी पुढे गेली नाही, त्यामध्येही राजकीय हस्तक्षेप आहे असं बोललं जात आहे. खरं काय खोटं काय, मग तिथेही राजकीय नैतिकता असेल नसेल. आता हे सरकार देवेंद्र फडणवीसांचं अगदी स्वच्छ मनाचं आणि स्वच्छ कामगिरी पारदर्शक असं ते सरकार आहे, कामगिरी करणारं, त्यामुळं कदाचित यापुढे ती खंडणीचं प्रकरण पुढे जाईल आणि त्यांची म्हणजे चौकशी पुढे जाईल. त्यांनी राजीनामा दिला. आता तसाच सूरज चव्हाणांचा सुद्धा राजीनामा घेतला गेलाय. आणि आज उद्या माणिकराव कोकाटेंचा सुद्धा राजीनामा आता देवेंद्र फडणवीसांनी, ते माणिकराव कोकाटे म्हणाले की भिकारी, मी सरकार भिकारी म्हटलोय, मी शेतकऱ्यांना भिकारीच म्हटलो नाही. देवेंद्र फडणवीसांना राग आलाय, त्यांनी डायरेक्ट म्हणले हे असं बोलणं योग्य नाही आहे. म्हणजे आता देवेंद्र फडणवीसांनी माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात बोलणं योग्य नाही म्हणाले आणि मग आता अजित पवार त्यांचा राजीनामा आज न उद्या घेतील किंवा त्यांना घ्यावाच लागेल अशी एकंदरीतरित्या परिस्थिती. परंतु मग हे एकनाथ शिंदे यांचे जे मंत्री मंत्रिमंडळातले सदस्य आहेत किंवा आमदार आहेत यांना हा राजकीय नैतिकतेचा नियम लागू पडत नाही का? त्यांची नेमकी कुठे हरवली आहे राजकीय नैतिकता? आणि एकनाथ शिंदे आता जे काही मंत्रिमंडळामध्ये त्यांचे सहकारी ज्या पद्धतीनं बेतालपणे बोलतायत, मारझोड करतायत, सरकारवर तुटून पडतायत, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना म्हणजे नेमकी या एकनाथ शिंदे यांची राजकीय नैतिकता नेमकी कुठे हरवली आहे याविषयी आपलं काय मत कमेंट करून जरूर सांगा. आणि या रा या म्हणजे शरद अजित पवारांकडेच राजकीय नैतिकता सांभाळण्याचा ठेका आहे की काय, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.